owaisi Chhatrapati Sambhajinagar, सुन लो owaisi, छत्रपति sambhajinagar, किसी का बाप भी पैदा हुआ अब ये नाम नहीं बदल सकता. अरे काल त्या MIM ची सभा झाली आणि त्या सभेमध्ये एक महिला होती. ती महिला म्हणाली, ये कौन संभाजी राजा है, ये कैसे sambhajinagar हो गया? अरे त्यांना माहिती नाही, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
हा माणूस खरंच भारी आहे राव. महाराष्ट्रामध्ये जीव ओवाळून टाकावा असा जर कोणी नेता असेल ना तर ते देवाभाऊ आहेत. या अगोदर सुद्धा देवाभाऊंनी एका मुलाखती दरम्यान असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या सभांमध्ये, रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले जातात. माझ्या सभेत किंवा माझ्या रॅलीमध्ये नाचवून दाखवा, एकेकाला सुतासारखं नाही सरळ केलं तर देवेंद्र फडणवीस नाव सांगणार नाही. याला म्हणतात धर्माभिमानी माणूस. उद्धव ठाकरे नुसतीच ओरड करतात, महाराष्ट्राचा अपमान, मराठी माणसाचा अपमान, मराठी अस्मिता वगैरे वगैरे. मात्र महाराष्ट्राचा स्वाभिमान देवेंद्र फडणवीस आहेत हे ते त्यांच्या कार्यातून वेळोवेळी सिद्ध करून दाखवतात. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती मित्रांनो. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं युट्यूब चॅनल चालू केलं, ज्यावरून एका भंपक तथाकथित राष्ट्रपित्याने करोडो लोकांचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामांच्या भजनामध्ये सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत अल्लाला घुसडवलं आणि ते भजन सुद्धा भ्रष्ट करून टाकलं. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणायची काय गरज आहे? सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम, भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जनप्रिय सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. इतकं सुंदर भजन अल्लाह घुसडवून कशासाठी भ्रष्ट केलं ह्या माणसानं? तर ह्याला मुस्लिम प्रेम दाखवून द्यायचं होतं. याचं म्हणणं होतं की सबको सन्मती दे भगवान. अरे कोणाला सन्मती मिळाली हे बघितलं ना गेल्या काही वर्षांमध्ये, कशामुळे मग नवरात्रोत्सवावर आणि गणेश मंडळांवर दगडफेक केली जाते. तेव्हा मित्रांनो, असलं भ्रष्ट भजन गाऊ नका. आपल्या लेकरांना सुद्धा या भ्रष्ट भजनापासून दूर ठेवा आणि तुलसीदास विरचित प्रभू श्रीरामांचं पवित्र आणि मूळ भजन ऐका, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र भजन नक्की ऐका. आपल्या लहान लेकरांना सुद्धा ऐकवा. उद्या चालून त्यांनी जर आपल्याला प्रश्न केला की तुम्ही आम्हाला मूळ भजन का नाही शिकवलं, तर स्वतःचीच स्वतःला लाज वाटेल आणि खजील होऊन मान खाली घालावी लागेल. हा क्षण आयुष्यात कधी येऊ नये यासाठी प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ राम भजन आपल्या लेकरांना नक्की ऐकवा. उद्या चालून जर ते म्हटले की तुम्ही आमच्यावर संस्कारच केले नाहीत, यात आमचा काय गुन्हा आहे, तेव्हा त्यांना रागवायचं नाही, तेव्हा स्वतःच्या थोबाडीत मारून घ्यायची आणि ती वेळ येऊ नये असं वाटत असेल तर आत्ताच सुधरा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांचं पवित्र आणि मूळ भजन याचा व्हिडिओ दिलेला आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर करा. त्यांना देखील हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. महाप्रपंचची मेंबरशिप जर अजून घेतलेली नसेल तर लगेच घ्या. सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. एक खूप मोठी यंत्रणा, एक व्यापक योजना आपल्याला राबवायची आहे मित्रांनो, यासाठी संसाधन असणं गरजेचं आहे. प्रपंच परिवाराचा हा सगळा पैसा परिवारातील सदस्यांसाठीच वापरला जाणार आहे. यातून अनेकांसाठी, खास करून रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या संकल्पना, नव्या योजना आम्ही मांडत आहोत. त्यामुळे लवकरात लवकर मेंबरशिप घ्या. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता मूळ विषयाकडे, मूळ मुद्द्याकडे, मूळ व्हिडिओकडे वळूया. असदुद्दीन owaisi यांचा भाऊ अकबरुद्दीन owaisi एका जाहीर सभेतून भाषण करत असताना असं बोललेला होता, 15 मिनिटांसाठी या देशातून पोलीस हटवून दाखवा, मग आम्ही दाखवतो आम्ही काय करू शकतो ते. यावर प्रत्युत्तर देत असताना नितेश राणे असं बोलले, अरे 15 मिनिट कशाला हवेत, 9.5 मिनिटच हटवा ना पोलीस, आम्ही पण दाखवतो. बस नितेश राणे एवढंच बोलले आणि लगेच त्यांच्यावर 17-18 FIR वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झाल्या. पण ज्याप्रमाणे अकबरुद्दीन ओवैसीला काहीही आजपर्यंत झालेलं नाहीये, त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन सुद्धा, त्याचप्रमाणे नितेश राणे यांना देखील काही होणार नाही, काळजी करण्याचं कारणच नाही. राज्यामध्ये स्वाभिमानी धर्माभिमानी महायुतीचं सरकार आहे. छत्रपती sambhajinagar आणि ahilyanagarचं नाव बदललं जाणार नाही हे देवेंद्र फडणवीस ठामपणे म्हणतात. आणि देवेंद्र फडणवीस जेव्हा इतकं आत्मविश्वासानं बोलतात तेव्हा ती गोष्ट निश्चितच असते. अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी फडणवीसांना हिणवलं. मात्र याच अकेल्या देवेंद्रने तुमच्या वडिलांना वयाच्या 84व्या वर्षी पायाला भिंगरी लावून धावपळ करण्याची वेळ आणली. देवेंद्र फडणवीस हा एकमेव धुरंधर राजकारणी आहे जो शरद पवारांच्या शहाला काटशह देऊ शकतो, हे शरद पवार यांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्यासाठी, बदनाम करण्यासाठी शरद पवार यांनी अनेक षडयंत्र रचली. मॅनेज दादा डरांगे हे त्या षडयंत्राचाच एक भाग. अनेक मुस्लिम मौलाना मौलवी यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसी नेत्यांची भेट घेतली आणि त्यांना लेखी पत्र दिलं की जर तुमचं सरकार स्थापन झालं तर आम्हाला लेखी आश्वासन द्या, तुम्ही छत्रपती sambhajinagarचं नाव पुन्हा औरंगाबाद कराल आणि ahilyanagarचं नाव पुन्हा अहमदनगर कराल. आणि त्यांच्या या लेखी मागणीला उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसने लेखी उत्तर दिलेलं आहे की हो, आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही या शहरांची नावं पुन्हा बदलू. मात्र मित्रांनो, असं जर होऊ द्यायचं नसेल तर ह्या भकास आघाडीला बोकांडी बसवून घेऊ नका. छत्रपती sambhajinagar फलक असलेल्या सगळ्या बोर्डांना काळं फासत इम्तियाज जलील mumbai मध्ये मोर्चा घेऊन गेले आणि त्याच इम्तियाज जलील यांच्यासोबत जलील जरांगेनं भेट घेतली, गुप्त भेट घेतली, गुप्त चर्चा केली. कशासाठी? तर केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठी, देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करण्यासाठी. देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं खडे फोडत आतापर्यंत एका वर्षामध्ये 7 वेळा आमरण उपोषण करणारे मॅनेज जरांगे यांना फडणवीस द्वेषाचा कावीळ इतका जोरदार झालेला आहे की त्यांना दिवस रात्र स्वप्नात सुद्धा फडणवीसच दिसतात. अनेकांना असा प्रश्न पडतो की देवेंद्र फडणवीस संजय राऊतांसारख्यांवर नरम भूमिका का घेतात? तर ते नरम भूमिका घेत नाहीत, तर संजय राऊतांसारख्या डोक्यावर परिणाम झालेल्या लोकांकडे दुर्लक्ष करून देवेंद्र फडणवीस आपलं कार्य व्यवस्थित आणि चोख पार पाडतात. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये लाखो कोटींची परदेशी गुंतवणूक आलेली आहे. इतके सगळे मेट्रोचे प्रकल्प केलेले आहेत, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करून टाकलेलं आहे, मागेल त्याला सोलर अशी योजना शेतकऱ्यांसाठी देवेंद्र फडणवीस यांनीच आणलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रासाठी जितकं काम गेल्या 10 वर्षात केलेलं आहे तितकं काम शरद पवार यांना त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये सुद्धा करता आलेलं नाहीये. भोंगा राऊत रोज उठून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने खडे फोडतात. याबद्दल देवेंद्र फडणवीस यांना पत्रकाराने प्रश्न विचारला की संजय राऊत तुमच्याबद्दल जे काही बोलतात त्यावर तुमचं काय मत आहे? तेव्हा उत्तर देत असताना देवेंद्र फडणवीस स्पष्टपणेच बोलले की कोणाबद्दल मला प्रश्न करत आहात हो? माझ्या लेव्हलचा जर कोणी माणूस असेल तर त्याच्याबद्दल मला प्रश्न विचारा. संजय राऊत हे माझ्या लेव्हलचे अजिबातच नाही, तेव्हा त्यांच्यावर बोलून मी माझं तोंड का विटाळून घेऊ? इतका सणसणीत अपमान होऊन सुद्धा भोंगा राऊत सुधरत नाही. हा माणूस बेशरम आहे, निर्लज्ज आहे. फालतू बकबक करून चर्चेमध्ये राहायचं हीच या माणसाची खेळी आहे. आणि आपल्याकडचे पाकिट पत्रकार TRP साठी रोज सकाळी बुभुक्षित कुत्र्याप्रमाणे संजय राऊतांच्या घरासमोर जाऊन उभे राहतात. मग राऊत त्यांच्यासमोर बिस्किट फेकतात आणि हे चहा बिस्किट पत्रकार मग भोंगा राऊतांना टीव्हीवर दाखवायला सुरुवात करतात. मात्र TRPच्या या चक्करमध्ये हे लोक एक गोष्ट विसरून गेलेले आहेत की भोंग्याचं थोबाड चॅनलवर दिसायला लागलं की लोक चॅनल चेंज करतात. अनेकांची मनापासून इच्छा अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांनीच पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत देवेंद्र फडणवीस यांनीच विराजमान व्हावं. स्वकर्तृत्वावर लोकांची कामं करत राजकीय क्षेत्रामध्ये अत्युच्च पातळी गाठणारा एकमेव नेता आजच्या घडीला देवेंद्र फडणवीस हेच आहे. कोमटरावांप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी लंडनमध्ये प्रॉपर्ट्या केलेल्या नाहीये, मातोश्री 2 सारखे टोले जंग मदरसे बांधलेले नाहीये, कोमटरावांप्रमाणे गोरगरिबांकडून 10-10 रुपयांची खंडणी गोळा केलेली नाहीये. त्यामुळे कोमटराव काय, पेंग्विन काय किंवा भोंगा काय यांना देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलण्याचा काहीही नैतिक अधिकार नाही. 2.5 वर्ष घरामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करणारा गडकोंबडा जाहीर सभेतून देवेंद्र फडणवीस यांना फडतूस, कलंक अशा शब्दामध्ये हिणवतो. मात्र खरा फडतूस आणि खरा कलंक कोण आहे हे महाराष्ट्राच्या आता लक्षात आलेलं आहे, मराठी माणसाच्या लक्षात आलेलं आहे, हिंदूंच्या लक्षात आलेलं आहे. अरे तुम्ही जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणता, मग रामभक्तांना हरामखोर म्हणणाऱ्या तुमच्यासारख्यांना रामभक्तांनी काय म्हणायला हवं? असो, तुम्हाला काही बोलून आम्हाला आमचं तोंड विटाळून घ्यायचं नाहीये. म्हणूनच आम्ही सदैव मुखामध्ये प्रभू श्रीरामाचंच नाव घेत असतो. मित्रांनो, मताशी सहमत असाल तर कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा मित्रांनो, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे हा नारा फक्त 20 नोव्हेंबर पुरता नाहीये, तर हा आयुष्यभरासाठी आहे आणि हे आपल्याला सदोदित लक्षात ठेवायचं आहे. मुस्लिम मौलाना मौलवीवर फतवे काढू शकतात की भकास आघाडीला मतदान करा, तर प्रभू श्रीरामांचं नाव घेत आवाहन तर नक्कीच केलं जाऊ शकतं की हिंदुत्ववादी विचार असलेल्या पक्षाला मतदान करा, हिंदुत्ववादी उमेदवार निवडून आणा. मुस्लिमांनी केलेल्या 17 मागण्यांना लेखी संमती देऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांचं हिंदुत्व कसं वेगळं आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे रामभक्तांना हरामखोर म्हणणाऱ्या कोमट रावाला आणि त्यांच्या उबाठा गटाला आता 20 तारखेला त्यांची जागा दाखवून द्या. हिंदूंची एकजूट वाढवा, त्यासाठीच प्रपंच परिवार मनापासून काम करतोय. हिंदू प्रपंच हे युट्यूब चॅनल त्यासाठीच सुरू करण्यात आलेलं आहे, ज्यावरून तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र भजन सादर करण्यात आलेलं आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची अजिबातच गरज नाहीये. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे सुंदर तुलसीदास विरचित पवित्र राम भजन आपण म्हणू शकतो. आपल्या लेकरांना हे भजन ऐकवायचंय आपल्याला. सबको सन्मती दे भगवान नको, सन्मती कोणाला मिळाली आणि त्या सन्मतीनं गेल्या काही वर्षांमध्ये काय घडवलं हे आपण उघड्या डोळ्यांनी बघत आलेलो आहे. तेव्हा पवित्र मूळ राम भजनच गा आणि आपल्या लेकरांना सुद्धा तेच शिकवा. ही नैतिक जबाबदारी आहे आपली. राम भजनाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं पवित्र राम भजन नक्की ऐका. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात शेअर करा आणि त्यांना सुद्धा हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, महाप्रपंचची मेंबरशिप सुरू करण्यात आलेली आहे, ज्याचं सन्मान शुल्क अत्यंत कमी असं ठेवण्यात आलेलं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या, कारण आपल्याला एक खूप मोठी यंत्रणा, एक व्यापक प्रकल्प उभा करायचा आहे, ज्यासाठी संसाधनांची आणि तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. म्हणूनच पुन्हा पुन्हा विनंती आहे, महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. छत्रपती संभाजीनगरचं नाव बदललं जाणार नाही, अहिल्यानगरचं नाव बदललं जाणार नाही, हे देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे कोमटराव, शरद पवार, owaisi आणि काँग्रेस यांच्या बुडाला आग लागली असेल तेव्हा जय श्रीराम अशी कमेंट करून यांना थोडंसं बर्नॉल देण्याचा प्रयत्न करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा फटाफट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.